Good evening friends. आजच्या माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगणार आहे की जेव्हा शब्दाच्या शेवटी एफ येतो तर एफचं रूपांतर व्हीमध्ये करून त्या एफयुक्त शब्दांचं अनेक वचन कसं करतात हा नियम मी आपल्याला सांगणार आहे. पुन्हा सांगतो, ज्या शब्दाच्या शेवटी एफ येतो किंवा एफ ई येतो, ज्या शब्दाच्या शेवटी एफ येतो किंवा एफ ई येतो तर अशा एफ आणि एफ ई युक्त शब्दांचे अनेक वचन करत असताना त्या एफच्या जागेवर किंवा एफ ईच्या जागेवर व्ही लिहून त्याचं अनेक वचन कसं करतात हे मी सांगणार आहे. त्यापूर्वी सिंग्युलर म्हणजे एक वचन आणि प्लुरल म्हणजे अनेक वचन. आता एक वचन म्हणजे एकच व्यक्ती, एकच वस्तू आणि अनेक वचन म्हणजे अनेक व्यक्ती, अनेक वस्तू. म्हणून इंग्रजीमध्ये त्याला सिंग्युलर म्हणजे मराठीमध्ये एक वचन, इंग्रजीमध्ये प्लुरल म्हणजेच अनेक वचन असं म्हणतात. मग बघा, पहिला शब्द आहे शेप. पहिला शब्द आहे शेप. तर शेपचं जर आपल्याला अनेक वचन करायचं असेल तर एफ काढून त्याच्या जागेवर व्ही लिहून ई एस जोडून शेल्व्ज, शेल्फ, शेल्व्ज. त्याच्यानंतर व्हाईफ. तर व्हाईफ या शब्दामध्ये एफ ई आहे, तर या व्हाईफ म्हणजे पत्नी आणि व्हाईव्ज म्हणजे अनेक पत्नी, म्हणजे व्हाईफ म्हणजे बायको, व्हाईव्ज म्हणजे बायका. तर बघा, व्हाईफ या शब्दाचा एफ ई काढून त्याच्या जागेवर आपण व्ही लिहिलेला आहे आणि व्ही नंतर ई एस लावून आपण व्हाईफचं अनेक वचन केलेलं आहे. व्हाईफ, व्हायूज. त्याच्यानंतर लाईफ हा शब्द पण त्याचप्रमाणे बघा, लाईफ या शब्दाचा आपण एफ ई काढून व्ही लिहून ई एस जोडून अनेक वचन केलेलं आहे. लाईफ म्हणजेच जीवन आणि लाईव्ज म्हणजे अनेकांचे जीवन, अनेक लोकांचे जीवन. हा, त्याच्यानंतर लिप. लिप म्हणजे पान, झाडाचं पान. लिप म्हणजे काय? पान. तर आपण एफ हा शब्द काढून व्ही लिहून ई एस जोडून ल्यूज केलेला आहे. म्हणजे लिप म्हणजे पान आणि ल्यूज म्हणजे पाने, राईट. त्याच्यानंतर बघा नाईफ. आता नाईफ शब्दामध्ये के हा जो अक्षर आहे हा सायलेंट आहे, त्याचा उच्चारच नाही, म्हणून नाईफ.
तर नाईफमध्ये एफ ई काढून आपण व्ही लिहून ई एस जोडून अनेक वचन केलेलं आहे. नाईफ म्हणजे सुरा किंवा चाकू आणि नाईव्ज म्हणजे काय? सुरा किंवा अनेक चाकू, राईट. त्याच्यानंतर उल्फ. उल्फ म्हणजे काय? लांडगा. तर बघा, एफ काढून आपण व्ही लिहून ई एस जोडलेला आहे. उल्फ म्हणजे लांडगा, वुल्व्ज म्हणजेच काय? लांडगे. त्याच्यानंतर थीप. थीप म्हणजे काय? चोर, एकच चोर. हा, तर आपण या एफला बाजूला करून व्ही लिहून ई एस लिहिलेलं आहे, म्हणजे अनेक वचन केलेलं आहे. तर thief, thieves, thief, thieves. Thief म्हणजे चोर आणि थ्यूज म्हणजे अनेक चोर, राईट. त्याच्यानंतर आपण पुढचा शब्द घेऊया, म्हणजे आपलं लक्षात येईल. काफ. याला काल्प म्हणू नका, हा. काफ, या काफ शब्दामध्ये एल हा सायलेंट आहे. मग इंग्रजीमध्ये कोणते अक्षर केव्हा सायलेंट असतात त्याच्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ उपलब्ध आहे, सायलेंट लेटर्सचे ए पासून झेडपर्यंत सगळे सांगितलेले आहेत मी. तर काफ म्हणजे काय? वासरू, गाईचे वासरू. आणि एफ काढून आपण कॉल्ज, कॉल्ज म्हणजेच काय? व्ही लिहून आपण ई एस लिहिलेला आहे. मग आपण ही व्ही कोणत्या अक्षराच्या जागेवर लिहित आहोत मित्र? एफ आणि एफ ई. हा, त्याच्यानंतर हाफ शब्द आहे बघा, हाफ. याला हाल्प म्हणू नका, हाफ. हाफ म्हणजे काय? अर्धा. आणि हॉल्ज म्हणजे काय? अर्धा, पण अनेक, अनेक म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असं म्हणतो ना आपण, हाफ. तर बघा, एफ लिहू, एफ काढून आपण व्ही लिहून ई एस जोडून हॉल्ज केलेला आहे, राईट. त्याच्यानंतर scarf, scarf, right, S C A R F, scarf. आता एफ काढून आपण काय केलेलं आहे? व्ही लिहून ई एस लिहिलेलं आहे, स्कार्ज, स्कार्ज, राईट. तर स्कार्फ हे एक वचन आहे, स्कार्ज हे अनेक वचन आहे. तर आपण असे अनेक शब्द शोधू शकतात की ज्या शब्दाच्या शेवटी एफ आहे किंवा एफ ई आहे, तर एफ आणि एफ ई असणाऱ्या शब्दांचं Plural कसं करतात, म्हणजे अनेक वचन कसं करतात, त्यासाठी हा नियम आहे. म्हणून ज्या शब्दाच्या शेवटी आपल्याला एफ दिसेल किंवा एफ ई दिसेल अशा सर्व शब्दांचं आपल्याला जर अनेक वचन करायचं असेल तर तो एफ आणि एफ ई शब्द काढून व्ही लिहून ई एस जोडून दिलेल्या शब्दांचे अनेक वचन करावे. ही साध्या भाषेत मी तुम्हाला सांगितलं. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला योग्य वाटला असेल, चांगला वाटला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, हा व्हिडिओ आवडला असेल किंवा आपल्याला काहीतरी नवीन शिकायला भेटलं असेल तर निश्चितच आपण सबस्क्राईब करणार अशी मला अपेक्षा आहे आणि या व्हिडिओला आपण लाईक करणार. Thank you very much. धन्यवाद.